सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
काय तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रवीर संभाजी महाराज की, स्वराज्य संकल्पक शहाजी राजे यांचा जय जिजाऊ, शाहू फुले आंबेडकर यांचा.
छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन कर्जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सकल मराठा समाज यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. सकल मराठा समाजाचे समन्वयक रावसाहेब धांडे व विविध मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.
की छत्रपती संभाजी महाराज की.
यानंतर सर्वांनी अभिवादन केलं.
अरे तुमचं आमचं नातं काय? शाहू फुले आंबेडकरांचा.
छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिन सकल मराठा समाज यांच्या वतीनं प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्कृष्ट निवेदक गजेंद्र यादव यांनी केले.
तालुका यांच्या वतीनं या ठिकाणी आज जयंती सोहळा आयोजित केलेला आहे. एक मराठा म्हणून मला छत्रपती संभाजी महाराजांचा अभिमान तर आहेच, परंतु चालू राजकीय घडामोडीमध्ये एखाद्या गुन्हेगाराला शिक्षा देत असताना आज आपण सर्व चित्र पाहतो. छत्रपती संभाजी महाराजांनी एखादा चुकला तर त्याला कडेलोट केलेलं आहे किंवा हत्तीच्या पायाखाली दिलेलं आहे, याची जाण खरं तर सध्याच्या सर्वच जणांनी ठेवली पाहिजे आणि समाजामध्ये विकृत व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे. हा छत्रपतींचा संदेश, छत्रपती संभाजी महाराजांचा संदेश हा समाजाने या ठिकाणी स्वीकारावा, हीच खरी त्यांना आदरांजली राहणार आहे. आणि म्हणून जयंती निमित्त मी सर्व सकल मराठाच्या सेवकांना आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो. कधीतरी असा राजा घडतो आणि त्याचा इतिहास आपण या ठिकाणी वाचून त्याच्यावरती आपल्या जीवनाचं मार्गक्रमण करत असतो आणि म्हणून या विचारांना अत्यंत महत्त्व आहे. त्या विचाराला आपण अंगीकारावं अशा पद्धतीची विनंती करतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व बांधवांच्या वतीनं मी छत्रपती संभाजी महाराजांपुढे नतमस्तक होतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज सकल मराठा समाजातर्फे स्वराज्य रक्षक, स्वराज्याचं दाखलं धनी छत्रपती संभाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या सोहळ्यानिमित्त या कार्यक्रमाला उपस्थित असणारेच सर्वच मान्यवर, सर्व शिवप्रेमी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सकल मराठा समाजाच्या वतीनं आपला सर्वांचंच अगदी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.